अवघ्या पाच वर्षामध्ये आपल्या उत्कृष्ट आयोजन नियोजनामुळे महाराष्ट्रातच नव्हे तर विदेशातील धावपटूंमध्ये प्रसिद्ध झालेली इंडियन मेडिकल असोसिएशनची यंदाची आयमॅथॉन रेकॉर्ड ब्रेक ठरली. I M A Kalyan, Kalyan runners group आणि kdmcच्या संयुक्त विद्यमाने आयोजित यावर्षीच्या आयमॅथॉन पाचमध्ये तब्बल सात हजाराहून अधिक धावपटूंनी सहभाग घेत कल्याण डोंबिवलीत नवा इतिहास रचला. kdmcच्या आयुक्त doctor Indurani Jakhar, D C P Atul Zende, K D M C उपायुक्त संजय जाधव, महाराष्ट्र I M A अध्यक्ष doctor Santosh Kadam, Kalyan I M A अध्यक्ष डॉक्टर सुरेखा इटकर, शिक्षण तज्ज्ञ बिपिन पोटे, डॉक्टर अश्विन कक्कर, सुनील चव्हाण, अमित सोनावणे, विकास जैन, D B Jadhav, I M A कल्याणचे विकास सुरंजे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत या आयमॅथॉनला झेंडा दाखवून प्रारंभ केला. कल्याण पश्चिमेतील दुर्गाडी चौकातून सुरू झालेली ही आयमॅथॉन एकवीस किलोमीटर, दहा किलोमीटर, पाच किलोमीटर आणि तीन किलोमीटर अशा चार गटांमध्ये आयोजित करण्यात आली होती, ज्यामध्ये कल्याण डोंबिवलीसह ठाणे, mumbai, दिल्ली, पंजाब, हरियाणा आदी राज्यांसह आफ्रिकेच्या केनिया, इथिओपिया, नायजेरिया देशांमधील बारा धावपटूही यामध्ये सहभागी झाले होते. तर kdmc आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड, D C P Atul Zende, उपायुक्त संजय जाधव, डॉक्टर प्रशांत पाटील आदींनी या आयमॅथॉनमध्ये उत्स्फूर्त असा सहभाग घेतला. विशेष म्हणजे कल्याणच्या इतिहासात एखाद्या मॅरेथॉनमध्ये इतक्या मोठ्या संख्येने स्पर्धक सहभागी होण्याची ही पहिलीच वेळ ठरली. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी कल्याण I am एचे doctor Ashwin Kakkar, Sameer Patil, doctor Vikas Suranje, doctor Rajesh Raju, doctor Amit Botkundale, doctor Shubhangi Chitnis, doctor Sonali Patil यांच्यासह संपूर्ण कल्याण I M A टीमने विशेष मेहनत घेतली. या स्पर्धेतील विजेत्यांना यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पारितोषिके प्रदान करण्यात आली. यावेळी kdmcचे कार्यकारी अभियंता प्रशांत भागवत यांनी ऊर्जा बचत आणि संवर्धनाबाबत सादर केलेल्या जनजागृतीपर कार्यक्रमाला उपस्थितांनी मोठी दाद दिली.
नोंदवला, ती खूप चांगली बाब आहे. पण यापुढे नेक्स्ट एक वर्षामध्ये आपण आपल्या कल्याणला स्वच्छ करण्यासाठी ही शपथ घेऊया आणि नक्की पुढच्या वर्षाला आपल्या त्याचे रिझल्ट भेटतील. धन्यवाद, आपण सगळ्या इथे आलात. आता मॅडमच्या हातामध्ये मी देते पुढच्या शपथविधीसाठी.
सुजाण नागरिक अशी प्रतिज्ञा करते की मी या वसुंधरेला स्वच्छ, सुंदर व हरित ठेवण्यासाठी प्रयत्नशील राहील. तसेच पर्यावरणाला माझ्याकडून कोणतीही हानी होणार नाही याची मी दक्षता घेईल. त्यासाठी मी वृक्ष, जल, हवा, ऊर्जा, मृदा व पर्यावरणाचे संरक्षण व संवर्धन करेल. माझ्या कोणत्याही कृत्याचा वातावरणावर प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष परिणाम होणार नाही याची हमी मी या प्रतिज्ञेद्वारे देत.